आता नाही होणार प्रणिती आणि राहुलचे लग्न. का दाखवले राहुलने प्रणितीला लग्नाचे स्वप्न? बांगलादेशाच्या पत्रकाराने लावले राहुलवर आरोप. काय सत्यता आहे त्यात? काँग्रेसचे नेते का मौन धरून आहे? बांगलादेशाच्या पत्रकारांनी लावलेले आरोप खोटे असेल तर का सगळे शांत आहेत? असे कितीतरी प्रश्न आहेत ज्याचे उत्तर मिळणे बाकी आहे. आज आपण चर्चा करणार आहोत एका अत्यंत वादग्रस्त आणि चर्चेत असलेल्या विषयावर, राहूल गांधी आणि praniti shinde यांच्या लग्नाच्या अफवाबद्दल. काही दिवसापूर्वी बांगलादेशाच्या पत्रकाराने आरोप केला आहे की राहूल गांधी यांचे लग्न झाले आहे आणि त्यांना 2 अपत्य आहेत. या बातमीमुळे अनेक चर्चांना उधाण आले आणि राजकीय वर्तुळात गोंधळ उडाला. यामुळे काही लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की praniti shinde आणि राहूल गांधी यांचे लग्न होणार नाही. पण या सर्व चर्चामध्ये सत्यता काय आहे? राहूल गांधी यांचे लग्न झाल्याची किंवा त्यांना मुलं असल्याची कोणतीही अधिकृत माहिती नाही. praniti shinde यांच्याबद्दल असे कोणतेही संकेत नाहीत की त्यांचे राहूल गांधी यांच्याशी विवाह होणार आहेत. अशा अफवांनी राजकीय वातावरणात अनेकदा वाद निर्माण होतात. राजकारणात असे प्रसंग सामान्य असतात जिथे अफवापासून राजकीय ध्येय साधले जाते. सामान्य लोकांमध्ये यामुळे गोंधळ वाढतो आणि राजकीय नेत्यांच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल अनावश्यक चर्चा होते. या सर्व घटनांवरून एक गोष्ट स्पष्ट होते की राजकारणात अफवा आणि असत्य माहिती खूप लवकर पसरते. त्यामुळे आपल्या सोर्सची खात्री करूनच विश्वास ठेवावा. पुढील वेळी असे कोणतेही वृत्त समोर आले तर त्यावर विश्वास ठेवण्याआधी त्याची सत्यता तपासणे गरजेचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे लगेच पाहायला मिळतील. तुमचे विचार खालील कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.